पोरं नेऊन पुन्हा उपोषण करायची, ते मागत नसत कोणाला की मला एवढा एवढा खर्च झाला म्हणून. स्वतः काही जीव होता काही विकून टाकायचं आणि लढत राहायचं. ते कोपर्डी प्रकरण झालं, त्याच्यात 2 एकर जमीन मग त्या याच्यातच गेली राड्यातच त्यांच्या अशी. गाव सोडलं म्हणजे कसं आहे, आता आम्ही चौघं भाऊ आहे, मग आता तिकडं जायचं म्हणलं मग आता इकडं शेती आमची सगळी डोंगरावर भागायची होती, करू आपण ह्या हिशोबात ते गेले, पण त्याला धंदा पाणी सुद्धा त्याने केला नाही. आता मला काय 5 एकर जमीन आहे, पाटलाला काय, पाटलाला ना आम्हाला, पाटलाला 4 एकर होती आणि मला 5 एकर होती.
दोघांना मिळून किती जमीन होती? हं? हं.
थोडी हलकी असल्यामुळं 1 एकरभर जास्ती आली ती समजा.
अच्छा. बरं, मग त्यांनी काय ती जमीन विकली का?
हां, विकली जमीन त्याने ती.
केव्हा विकली ती, कोणत्या साली विकली?
आता त्याला विकलेली बरेच दिवस झाले.
आता ते काय ध्यानात आहे,
तरी एक
हां
25 वर्ष.
अच्छा, टप्प्याटप्प्याने.
हा, वन टाइम नाही.
हां, वन टाईम.
मराठा चळवळीसाठी.
हां, विकली म्हणजे हे कार्यक्रमच समजा त्याला कुठं मोर्चा तर नेला नाही, पण हे करायचं त्यांना समजा काय पोरं न्यायची त्यांनी, पोरं नेऊन पुन्हा उपोषण करायची.
जसं जसं घडन तसं तसं.
मग आणि एखाद्या वेळेस असा खर्च त्यांच्याकडून जास्ती झाला, ते मागत नसत कोणाला की मला एवढा एवढा खर्च झाला म्हणून.
हं.
कोपर्डी प्रकरणात 2 एकर गेली.
हां, ते कोपर्डी प्रकरण झालं, त्याच्यात 2 एकर जमीन मग त्या याच्यातच गेली राड्यातच त्यांच्या अशी. म्हणजे म्हणायचं नाही की बाबा माझे जी म्हणजे माझ्याकडे पैसे नाही तर आता याचं काय करायचं म्हणून. स्वतः काही जीव होता होतावर काही विकून टाकायचं आणि लढत राहायचं.
ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ती गेली जमीन.
ह्या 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 म्हणजे ह्या राड ह्याच्यातच गेली, ह्या गोष्टीतच गेली सगळी जमीन.
नाही, आता लोक सांगतात की एक शो त्यांनी भरवलेला होता, त्या शोचे तिकीट विकले गेले नाही. अंबडला शो घेतला होता
हां हां, घेतला होता त्यांनी सो बी, पण हां
अमोल कोल्हेंच्या नाटकाचा, त्या नाटकाला खूप सारा खर्च आला, परंतु त्याच्यातून तो खर्च रिकवर झाला नाही आणि म्हणून मग परिणामी जमीन विकून ते पैसे भरावे लागले.
खर्च बी आला. हां, भरावं लागेल, भरले ना मग त्यांनी.
काय म्हणजे हे खरं आहे का? ह्याच गोष्टीसाठी?
हां, खरं नाही, खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
अच्छा.
गाव सोडलं म्हणजे कसं आहे, आता आम्ही चौघं भाऊ आहे.
हम्म.
आता चौघं भाऊ आहेत, मग आता त्यांना तर हे शेती करायचं तर हेच होतं, शेती करीतच नव्हते. राजकारण म्हणजे राजकारण त्यांना ध्यानातच नाही, त्यांना फक्त काय ध्यानात होतं त्यांचे समाजकारण. हे ह्या माणसाचं दुखायला लागलं, यांचं काही काम असलं ते आमचं न ऐकता जायची. आम्ही त्यांना कधी म्हणत नव्हतो की तुम्ही जाऊ नका म्हणून, ते जायचे त्यांच्या पद्धतीने ते कामं बी करायची. मग आता तिकडं जायचं म्हणल्यावर मग आता इकडं शेती आमची सगळी डोंगरावर भागायची होती, ते गेले असेच की बुवा मला हे हे काम करायचं ते काम करायचं असं म्हणून तिकडे गेले ती.
हम्म.
का गेले?
आंतरवाली म्हणजे कारखाना, समोर कारखाना आपण काहीतरी तिथं धंदा पाणी करू आपण ह्या हिशोबात ते गेले, पण त्याला धंदा पाणी सुद्धा त्याने केला नाही.
महाकाळ. हम्म.
आंतरवाली नाही, महाकाळा कारखाना.
हा कारखाना, महाकाळ
महा
कारखाना आंतरवाली सराटी आंदोलन स्थळ आहे.
कारखान्यावर, हा आंदोलन स्थळ आहे.
जसं त्यांनी साष्टी पिंपळगावचं आंदोलन.
त्यांचे सासवडे असल्यामुळे ते स्थायिक झाले.
हां हां
हा, ते आंतरवाली सराटी म्हणजे गाव नाही, त्यांनी फक्त सगळ्यांनी मिळून आपण इथं उपोषण करायचं म्हणून ते गाव ठरवलेलं आहे त्यांनी.
हां.
यायचे,
यायचे कधी मध्ये, पण एवढे थांबत नव्हते, आले की जायचे, थोडंफार आईला बोलायचे, आम्हाला बोलायचे आणि जायचे.
आले की लगेच.
बरं, अशात बोलणं होतंय का तुमचं?
नाही अशात कशाचं बोलणं, आता आम्हालाच बळच भेटायला जावं लागतं तरी भेटू नाही, बोलणं काय, फोनवर सुद्धा बोलणं नाही आमचं.